नुकत्याच देशात पार पडलेल्या लोकसभा निवडणुकीत अब्दुल सत्तार यांनी युती धर्म न पाळता विरोधात काम केले. त्यांच्या विरोध करण्यात तसं तेवढा फरकही पडत नाही, तेवढी त्यांची लायकी नाही. पण वारंवार वारंवार लूज टॉक करणे, युतीच्या विरोधात बोलणे, आमचे नेते आदरणीय रावसाहेब पाटील दानवे यांच्या विरोधात बोलणे हे काही योग्य नाही. म्हणून मी आदरणीय प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखरजी बावनकुळे यांना पत्र पाठवून त्यांची या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशी मागणी केली आहे. नुसतंच विरोधात काम करण्यावरून थांबत नाही, तर वारंवार वारंवार भाजप कार्यकर्त्यांना त्रास देणे, सिल्लोडच्या तालुका मुख्य कार्यालयावर नगर परिषदेला हाताशी धरून मोठी भिंत बांधणे, भाजपच्या पदाधिकाऱ्यांवर खोटे गुन्हे दाखल करणे, दडपशाही माजवणे, लोकांच्या जमिनी हडपणे अशा प्रकारची गुंडशाही अब्दुल सत्तार यांनी सिल्लोड शहरात माजवली आहे. ही गुंडशाही थांबावी यासाठी आम्ही शिष्टमंडळ घेऊन आदरणीय प्रदेश अध्यक्षांना भेटणार आहोत. त्यासाठी पत्रही की अब्दुल सत्तार यांची या मंत्रिमंडळातून हकालपट्टी करा अशा मागणीचं पत्र देखील मी चंद्रशेखर बावनकुळे साहेब यांना पाठवले.